AWAZ कसमादेचा. साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर बागलाण तालुक्यातील करंजाड गावाजवळ अपघातांची मालिका सुरूच असून आज पुन्हा करंजाड गावाजवळ ट्रक मोटरसायकलचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना पोलीस पाटील व स्थानिक नागरिकांनी तात्काळ खाजगी रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात दाखल केले. सटाणा ग्रामीण रुग्णालयातून जखमींना पुढील उपचारासाठी मालेगाव इथं रवाना करण्यात आलं आहे. घटनेचा पुढील तपास जायखेडा पोलीस करत आहेत. करंजाड गावाजवळ उपबाजार समिती असल्यानं परिसरातील गावांची नेहमी वर्दळ असते. त्यामुळे या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागाकडे गतिरोधक टाकण्याची मागणी केली असून संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत असून अपघातांचं प्रमाण वाढलंय. संबंधित विभागानं तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी गतिरोधक टाकावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.